नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण नवरात्रीची पाचवी माळ, तर ह्या पाचव्या माळेला स्कंद मातेचे पूजन केले जाते. आज नवरात्रीची पाचवी माळ. नवरात्र सुरू होऊन चार दिवस झाले आहे. आज पाचवा दिवस आहे. या शारदीय नवरात्रामध्ये प्रत्येक दिवसाचे एक खास महत्त्व असते. प्रत्येक दिवसाची एक खास देवी असते, जिची त्या त्या दिवशी पूजा केली जाते. नवरात्राच्या पाचव्या दिवसाची देवी आहे स्कंदमाता. स्कंदमाता देवीला हा शारदीय नवरात्रीचा पाचवा दिवस समर्पित असतो. चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये स्कंदमाता देवीचे महत्त्व आणि माहिती. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंद मातेची पूर्ण विधिपूर्वक पूजा केल्याने कुटुंबात सुख समृद्धी नांदते. स्कंद म्हणजे कार्तिकेयची आई. भगवान कार्तिकेय बाल स्वरूपात स्कंद मातेच्या मांडीवर विराजमान आहेत. स्कंद मातेला बुद्धिमत्ता आणि विवेकाची जननी देखील म्हटले जाते. नवरात्रीच्या काळात स्कंद मातेची भक्ती आणि पूजा केल्याने ज्ञान बुद्धी वाढते. देवी दुर्गेचे पाचवे रूप असलेल्या स्कंद मातेची उपासना केल्याने भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात आनंद मिळतो. संतती प्राप्तीसाठी स्कंद मातेची पूजा करणे शुभ आहे आणि फलदायी आहे. स्कंद मातेची पूजा केल्याने भक्तांना मोक्ष प्राप्त होतो. सूर्यमालेची अधिष्ठाता देवता असल्याने तिची पूजा केल्याने भक्त अलौकिक तेजस्वी आणि तेजस्वी बनतो. दुर्गा देवीची स्कंद माता स्वरूप हे प्रेम, ममता आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंद माता कुमार कार्तिकेयची आई असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकेयांना स्कंद असेही म्हटले जाते. म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंद माता म्हटले जाते. कुमार कार्तिकेयने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आणि कुमार कार्तिकेय मातेसोबत आहेत. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. स्कंदमातेची पूजाविधी बघूया. सकाळी उठून शुचिर्भूत होऊन देवीला गंगाजलाने अभिषेक करावा. देवीला अक्षत, लाल चंदन, वस्त्र आणि लाल फुले व्हावी. सर्व देवी देवतांचा जलाभिषेक करून फळे, फुले आणि गंध लावावा. देवीला नैवेद्य म्हणून फळे आणि मिठाई दाखवावी. देवघरात अगरबत्ती आणि तुपाचा दिवा लावावा. दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसाचे पठण करावे. सुपारीच्या पानावर कापूर आणि लवंग ठेवून स्कंदमातेची आरती करावी.
स्कंद मातेची पूजा केल्यानंतर अद्भुत शक्ती प्राप्त होते आणि सर्व संकटाचा नाश होतो. ज्यांना संतती हवी आहे त्यांनी मातेच्या या स्वरूपाची पूजा करावी. स्कंद मातेला केळी अर्पण केली जाते. मिठाई आणि इतर फळासह स्कंद मातेला केळी अर्पण करावी. स्कंद मातेचा विशेष आशीर्वाद घेण्यासाठी केळीचा हलवाही नैवेद्य म्हणून दाखवला जातो. तर स्कंद माता मंत्र अशाप्रमाणे आहे. ओम देवी स्कंद माताय नमः. तर स्कंद मातेचा प्रार्थना मंत्र अशाप्रमाणे आहे. सिंहासनगता नित्यम पद्मांचित करद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंद माता यशस्विनी. स्कंद मातेची स्तुती अशाप्रमाणे आहे. सर्व भूतेषु मा स्कंद माता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. स्कंद मातेची कथा अशाप्रमाणे आहे. पौराणिक कथेनुसार तारकासूर नावाचा एक राक्षस होता. त्यांनी तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले होते. त्याने स्वतःला अमर होण्यासाठी ब्रह्मदेवाकडे वरदान मागितले. त्यानंतर ब्रह्मदेवाने त्याला समजावले की जो जन्म घेईल त्याला मरावेच लागेल. तारकासूर हे पाहून निराश झाला आणि त्याने ब्रह्मदेवाला असे करण्यास सांगितले की तो महादेवाच्या मुलाच्या हातून मरेल. त्याने हे केले कारण त्याला वाटले की भगवान शिव कधीच लग्न करणार नाहीत, मग त्याला मुलगा कसा होईल? त्यामुळे तो आयुष्यात कधीही मरणार नाही. यानंतर त्याच्या अत्याचाराने व्यथित होऊन देवी देवता भगवान शंकराकडे आले. तारकासुरापासून मुक्ती मिळावी म्हणून देवतांनी भगवान शिवाची प्रार्थना केली. यानंतर तारकासुराने लोकांवर अत्याचार करण्यास सुरुवात केली. त्याच्या अत्याचाराने व्यथित होऊन देवी देवता भगवान शंकराकडे आले. तारकासुरापासून मुक्ती मिळावी म्हणून देवतांनी भगवान शिवाची प्रार्थना केली. देवाने देवतांची विनंती स्वीकारली आणि कार्तिकेयाचा जन्म झाला. माता आदिशक्तीने कार्तिकेयाला युद्धाची राजनीती शिकवली, बुद्धी प्रदान केली, युक्ती शिकवली. याच्या बळावर कार्तिकेयानं तारकासुराचा वध केला. तर अशी ही स्कंदमाता महादेवाच्या नवदुर्गा रूपापैकी पाचवी दुर्गा आहे. स्कंदमातेला चार भुजा आहेत आणि ती कमळावर विराजमान आहे. स्कंदमातेचा वर्ण पूर्ण शुभ्र आहे. स्कंदमातेला मातृत्व आणि मुलांची देवी म्हणूनही ओळखले जाते. स्कंदमातेच्या उपासनेने भक्ताची इच्छा पूर्ण होते आणि मृत्यूलोकातच त्याला परमशांती आणि सुखाचा अनुभव मिळतो. स्कंदमातेच्या उपासनेचा उपयोग ज्ञान व्यवहारात आणण्यासाठी आणि पवित्र कर्माचा आधार बनण्यासाठी केला जाऊ शकतो. स्कंदमाता आपल्या भक्तावर पुत्राप्रेमाने प्रेमाचा वर्षाव करते. स्कंदमातेच्या कृपेने संततीचे सुख मिळते. स्कंदमातेच्या सन्मानार्थ भक्त विशेष विधी करतात, प्रार्थना करतात.